देऊ राहिले ना बाळ?
हे घ्या.
अरे देऊ राहिले यार. काय सोडून.
6 पीसचा बंडल, कलर वेगवेगळे भेटून जातील.
हो.
हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या मनगटे आणि माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेले आहे 7, 7:30, कारण समर्थ गेलेला आहे. अगोदर समर्थाचा टिफिन वगैरे करून दिला. समर्थाचा टिफिन झाल्याच्यानंतर आमचा चहा त्यांचा असतो अगोदर डिकॉक्शन, नंतर आमचा चहा. चहा झाल्याच्यानंतर बघा थोडंसं आज बाहेर वगैरे जायचं होतं, स्वयंपाक जेवण वगैरे करून. मग म्हटलं इथं भाजीला काय बरं करावं. भाजी सर्वप्रथम म्हणजे भाजीची एवढी पंचायत असती की दररोज पीठ भिजवून चपात्या तर लवकरच होतात, परंतु भाजीला काय करावं हा सर्वांचाच प्रश्न असतो. तर मी यांना विचारलं, हे पण घरी होते, की काय करू म्हणून भाजीला. ते म्हटले चांगली काळ्या मसाल्याची हरभरा डाळीची आमटी कर. मग मी हरभरा डाळीची आमटी केली, भांडे घासले, थोडेसे होते ते, थोडेसे 7-8 कपडे होते ते कपडे वगैरे धुतले आणि जेवण वगैरे आम्ही करून घेतले. जेवण झाल्याच्यानंतर आम्ही निघालो बघा सिटीमध्ये. तर सिटीमध्ये कशासाठी हे तुम्हाला जणू सगळ्यांना माहितीच आहे. तर सध्या आता लेकीच्या लग्नाची घाई आहे आणि ती लग्नाची सगळी खरेदी करण्यासाठी आम्हाला सिटीत जावं लागलं. तर सिटीमध्ये जेव्हा जेव्हा आपल्याला काय काय लक्षात येईल किंवा नाही तर मग घरबस्ता आहे, परत नवरीचं ज्या साड्या आहे, भरपूर अशा वस्तू आहे, तर त्या घ्यायला जावंच लागतं. तर मी इथं शहागंज सिटी म्हणजे संभाजीनगरमध्ये शहागंज आहे तिथं आलेली आहे. तर आम्ही दोघं अगोदर गाडीवर आलो, त्याच्यानंतर आमच्या ज्या वहिनी आहे आणि माझी जाऊबाई आहे त्या रिक्षाने येणार होत्या. तर त्यांची मी वाट बघत होते. आम्ही अगोदर त्यांना बसून दिलं रिक्षात, परंतु थोडे सीटं वगैरे घेईपर्यंत थोडंसं त्यांना वेळ झाला. त्याच्यानंतर मी इथं आम्ही अगोदर आलो, ते नंतर आले तिघीजणी रिक्षाने. तर अशा प्रकारे हे आलेले आहे आता रिक्षात. आणि आमचं हे क्यूटसं पिल्लू गोलगप्पा आम्ही ज्याला म्हणतो आणि आरू आहे ती. तर मोठ्या भावाची छोटी मुलगी, 3 नंबरची मुलगी आरोही असं नाव आहे तिचं. तर ह्या तिघी आता रिक्षातून वगैरे उतरल्या. त्याच्यानंतर आम्हाला घ्यायचे होते आज लेकीच्या लग्नाच्या म्हणजेच घरबस्ता जो असतो आपण देवाणघेवाणसाठी ज्या साड्या किंवा काहीतरी वस्त्र करतो आपण म्हणजे घेतो, ब्लँकेट असो, बेडशीट असो, साड्या असो किंवा कुठल्याही प्रकारचं काही का असेल ना असं घेत असतो. तर आम्ही इथं साड्या वगैरे बघायला लागलो. तर भरपूर जणांचं वहिनींचं वगैरे म्हणणं होतं की ताटं वगैरे पण दिलं तरी चालतं, खाण्याचे ताटं मिळतात किंवा नाही तर मग तांब्याचे जे तांबे असतात देवघरात आपल्याला पूजा करण्यासाठी ते असतात. परंतु आता हे आमच्या इथं पहिलं कार्य आहे स्वतीचं. तर पहिल्या कार्यात शक्यतो वस्त्रदानच झालं पाहिजे. त्यामुळे मी इथं बेडशीट घेऊ लागले. बेडशीट आणि साड्या एकाच ठिकाणी इथं मिळाल्या, म्हणजे होलसेल दुकान आहे बघा. जी प्राईस आहे ह्या दुकानाची ती आपल्या बजेटमध्ये आहे आणि खूपच चांगली प्राईज आहे, म्हणजे आपल्याला परवडेल असं आहे. तर मी याच्या अगोदरसुद्धा 2-3 बस्ते जे होते, म्हणजे एक माझ्या मोठ्या भाचीचा जो बस्ता होता तो याच दुकानातून घेतला होता आणि माझ्या अजून एक नातेवाईकाच्या बस्ता होता, समजा साड्या वगैरे घ्यायच्या होत्या खूप साऱ्या, तर इथूनच घेतल्या होत्या. मग माझ्या लक्षात आलं का आपण इथूनच घेऊ. तर अशा प्रकारच्या तिघींनी यांनी, म्हणजे दोन माझ्या वहिनी आणि माझ्या जाऊबाई यांनी साड्या निवडलेल्या आहे घेण्यासाठी. खूप छान अशा साड्या आहे आणि खूप कमी रेटमध्ये आहे, म्हणजे आपल्याला परवडेल अशी. साडीचं कापड वगैरे पण चांगलं आहे आणि रेट पण चांगले आहे. तर या प्रकारे ह्या तिघीजणी आहे साड्या बघत होत्या आणि आपले जे पाटील आहे म्हणजे स्वातीचे पप्पा मस्त एका ठिकाणी बसून फक्त आमची गंमत पाहत होते की या कशा साड्या घेतात वगैरे, कारण बिल वगैरे पेड तर त्यांनाच करायचं होतं, पैसे त्यांच्याच जवळ होते. त्याच्यानंतर आम्ही साड्या वगैरे पसंत केल्या वहिनीने, त्यांनी खूप छान असे कलर काढलेले आहे, साड्या पण खूप छान आहे. त्याच्यानंतर यांचं तिघींचं मन असं होत होतं की ही साडी घेऊ की ही साडी घेऊ, कारण जवळचे जे नातेवाईक आहे माझे, म्हणजे आता माझे त्यांचे, कोणालाच राग नको रोष नको, त्याच्यामुळं तिघी पण आहे या साड्या खूप छान अशा चॉईस केलेल्या आहे. आणि त्याच्यानंतर साड्या घेतल्या नंतर ज्या लेडीज आहे दुकानातल्या त्यांनी आम्हाला पॅकिंग वगैरे करून दिल्या. त्याच्यानंतर आपले इथं बेडशीट राहिले होते घ्यायचे, मग आम्ही बेडशीट तिघीजणी चॉईस करत होतो. त्याच्यानंतर मोबाईलचा जो कॅमेरा आहे तो वहिनी 2 नंबरच्या वहिनीनं पकडलेला होता. तर आम्हाला तिथं पेटीकोट आणि उपरणे जे आहे ते काही पसंत आले नाही. मग त्याच्यानंतर आम्ही दुसऱ्या दुकानात आलो, म्हणजे शहागंजमध्येच नथुमल म्हणून दुकान आहे, तर तिथे आलो. तिथं पण होलसेल दरात खूप छान अशा वस्तू भेटतात बघा. तुम्हाला जर ॲड्रेस वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच देईल मी. आता साडीचे आणि बेडशीटचा जो गठ्ठा होता आम्ही त्याच दुकानात राहू दिला. नंतर इथं दुसऱ्या दुकानात आलो नथुमलमध्ये. मग इथं आल्याबरोबर पहिले आपलं नाव सांगायचं असतं, नंतर ते आपल्याला टोकन वगैरे देतात, त्याच्यावर नंबर वगैरे लिहून देतात आणि ते टोकन घेऊन आपण मग ते पर्समध्ये ठेवायचं असतं, हरवायचं बिलकुल नसतं. त्याच्यानंतर अंडरग्राऊंडमध्ये पेटीकोट, ब्लँकेट, उपरणे, टोप्या, नॅपकिन, जे पातळ असतात ते पातळ सगळे इथं अंडरग्राऊंडमध्ये आहे. तर अशा प्रकारे आम्ही तिघी इथं आलो. त्याच्यानंतर आम्ही इथं आमच्या वहिनी ज्या आहे दोन नंबरच्या आणि 3 नंबरच्या पहिल्याच वेळेस ह्या दुकानात आल्या होत्या. त्यांना खूप असं छान वाटलं ह्या दुकानात येऊन. मग त्यांनी सगळंच दुकान बघितलं, साड्या वगैरे, ब्लँकेट काय असेल ते. तर पेटीकोट राहिले होते साड्यांवरचे घ्यायचे, स्वातीच्या पण साडीवर मॅचिंग वगैरे होणारे. तर मग आम्ही तिथून पेटीकोट वगैरे आम्हाला जे कलर पाहिजे होते ते पेटीकोटचे कलर घेतले. त्याच्यानंतर यांचा फक्त टाईमपास चालू होता वहिनीचा आणि त्यांचा. पेटीकोट तर घेऊन घेतले होते, उपरणे पण घेतले होते. त्याच्यानंतर यांचा दुकान पाहण्यातच खूप वेळ गेला. त्याच्यानंतर आम्ही घरी निघालोच होतो, तर आम्हाला थोडंसं पर्स वगैरे लक्ष आल्यानंतर मग आम्ही रिक्षा थांबवून पर्स पण घेतल्या. आता या पर्स कशासाठी घेतल्या हे तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच दाखवेल.
ते चॉकलेटी कलर चांगला आहे का?
तर अशा प्रकारची आमची खरेदी होती.
नाही तर मग दुसरा घ्या असा.
म्हणजे जे लेकीच्या लग्नाची, म्हणजेच माझी मुलगी जी आहे स्वाती, तिच्या लग्नाचा जो बस्ता आहे, घरबस्ता, तो आज झालेला आहे.
मातीचे पाय लागलेले.
म्हणजेच देवाणघेवाणच्या साड्या आणि बेडशीट, पर्स झालेले आहे.
हा, त्याचाच करा मग.
फक्त समर्थाचा ड्रेस, यांचा ड्रेस वगैरे राहिला. ही सगळी खरेदी झाल्याच्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला. नाश्ता झाल्याच्यानंतर वहिनीने त्यांनी पण थोड्याशा साड्या बघितल्या, थोडंसं फिरलो आणि संध्याकाळची वेळ झालेलीच होती. तुम्ही बघू शकता, आमचं हे क्यूटसं पिल्लू पण खूप थकलेलं होतं, खूप असं नाराज झालेलं होतं. त्याचा चेहरा पूर्णपणे असा सुकून गेलेला होता. त्याच्यानंतर आम्ही घरी निघालो, एक रिक्षा केली चौघेला आणि समर्थाचे पप्पा घरी गेले तो गठ्ठा घेऊन आणि आम्ही रिक्षानं चाललो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा.